नमस्कार मित्रांनो, अ, प्रत्येक शेतकऱ्यांची एक समस्या आहे की टोमॅटो लावलं किंवा मिरची लावली, कोणतं पण पीक केलं तर जे आपण बेड पाडलेले असतात ते कडक होऊन जातात. तर मग त्यासाठी शेतकरी आज आपल्याकडे समस्या घेऊन आले, तर आपण त्यांनी त्यांना तर सुरुवातीला डायरेक्ट माती घेऊन सांगितली दुकानात. आता प्रत्यक्ष आपण डेमो करणार आहे. आता सुरुवातीला आपल्याला पाणी घ्यायचंय. तर आपण हे औषध आहे जे अ, भुरक्षा आपण याच्यात ओतून घेणार आहे. तर मित्रांनो, एका याच्यात आपण पाणी घेतलंय आणि एका याच्यात आपण औषध मिक्स केलंय. तर आपण आता दोन ढेकळे घेतलंय, हे पूर्ण कडक झालेले आहे. थोडं कॅमेरा जवळ घे आणि डिझॉल्व कोणत्या प्र- प्रकारे होतंय ते बघा. आणि इकडं फक्त पाणी आहे. पाणीचं काय रिएक्शन आहे आणि औषधाचं काय रिएक्शन आहे. पाणी खा. जर हे तुम्हाला प्रोडक्ट लागल्यास आपल्या न्यू भाग्यलक्ष्मी कृषी सेवा केंद्र कनाशी येथे उपलब्ध आहे किंवा कळवण येथे त्या देखील शॉपला उपलब्ध आहे. तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क साधावा. आणि या शेतकऱ्यांचे जे आपल्याला समस्या घेऊन आले होते ढेकळ्यांची, ते आपण शंभर टक्के निराकरण त्यांचं होणार आहे आणि त्यांनी हे प्रोडक्टवरती शंभर टक्के विश्वास ठेवा. कसं वाटलं डेमो आपला?
एकदम मस्त वाटलं, मस्त.
वाटलं ना? तुम्हाला काय वाटतं, फरक पडेल का?
हा.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.